केंद्र शासनाच्या भारतीय हातमाग तंत्रविज्ञान बरगढ ओडिशा संस्था येथील हातमाग व वस्त्रोद्योग तंत्रविज्ञान पदविका या 3 वर्ष अभ्यासक्रमासाठी 10 जून 2024 पर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार असल्याची माहिती वस्त्रोद्योग आयुक्त आयुष्यांत पंडा यांनी दिली. भारतीय तंत्रज्ञान संस्था बरगड येथे प्रथम वर्षासाठी महाराष्ट्र राज्यातून 13 जागा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील एका जागेसाठी प्रवेश देण्यात येणार आहे. तसेच व्यंकटगिरी येथे दोन जागांसाठी प्रवेश देण्यात येणार आहे. द्वितीय वर्षासाठी तीन जागा असून त्यापैकी एक जागा आर्थिक दुर्बल घटकांच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांनी याबाबतचे आपले परिपूर्ण अर्ज दिनांक 10 जून 2024 पर्यंत संबंधित प्रादेशिक उपायुक्त, वस्त्रोद्योग कार्यालय यांच्याकडे सादर करावेत. प्रवेश अर्जाचा नमुना व इतर अनुषंगिक माहिती वस्त्रोद्योग आयुक्तालयाच्या वेबसाईट www.dirtexmah.gov.in वर उपलब्ध आहे. तसेच सदर अर्जाचा नमुना सर्व प्रादेशिक उपायुक्त, वस्त्रोद्योग यांच्या कार्यालयात देखील उपलब्ध आहे, असेही भविष्यांत पंडा यांनी कळवले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.